सार गेलं आता नव नव आलं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं. जाता सदा घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळामणी. घे ना माय, त्या लेकराला बकल घे, टकल्याला खुळखुळा घे, घे ना माय, नुसती पाहू नको ग.
हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली Ashadhi Wari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
जुन सर गेलं आता नव नव आलं, जुन सर गेलं आता नव नव आलं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुमच्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं. जुनं सार गेलं आता, नव नव आलं, जुनं सार गेलं आता, नव नव आलं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं. जुनं सार गेलं आता नव नव आलं, जुनं सार गेलं आता नव नव आलं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुमच्या बोलण्यानं वाटूळ झालं. बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं, बाई तुझ्या बोलण्यानं वाटूळ झालं. आता तुमच्या दिंडीत भिकारीन आले बर का, भिकारीन. आता भिकारीन कुठं होती, कुठली हे, कशी आली आणि कशासाठी आली, आता हे तुम्ही विचार करायचा. कार्यक्रमाला भिकारीन चालली होती, पण गठुड मंधातच टेकवलं, पिठलं भाकरीसाठी हो, पिठलं भाकरीसाठी. काय सांगावं आता, ही एवढी मोठी पोरगी माझ्या सोबत, नाव स्वरी खोईन न जाईन, लोक नवरी नवरी करतात, पण माझ्या पोरीला सोयरी कस नाही हो माऊली. आता काय सांगावं बरं. आ, दाताचा दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. दाताचा दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. आणि कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. आणि दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी. हो घे ना माय, त्या लेकराला बकल घे, टकल्याला खुळखुळा घे, घे ना माय, नुसती पाहू नको ग. गंगूची आई, रंगूची आई, लक्षाची आई, माद्याची आई, घे ना माय कुंकू, दातवन कुंकू बकल, त्या टकल्याला खुळखुळा. लेकरू हगत नसल तर हगायचं औषध आहे माझ्याकडे बरं बाई. हो मुरड शेंग आहे ग, घेते ना. हा माय येरीत देऊन टाकते. काय काय म्हणावा,
हान घे ना वया घे, तुमचा चाल आणलं का सण? आग घे ना वया घे, अरे दातवत दातवन घे ग कोणी कोणी का म्हणे गे. दातात
दाताचं दातवन घे ग कोणी, कुंकू घे कोणी काळा मणी.
दातात दातवन घ्या ग कोणी कोणी का म्हणे गे.
दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी. दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
घ्या ग कोणी कोणी मला येत नाही बरं पुढं.
मला येत नाही. कुंकू घ्या कोणी काळा मणी. हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.